देवा वरी माया अवघी देवा वरी माया नाही अनेक प्रमाण, नाही अनेक प्रमाण.
धन तन तृण जन आ धन तन तृण जन तन धन तृण जन आ तन धन तृण जन नाही अनेक प्रमाण, नाही अनेक प्रमाण.
तन धन तृण जन तन धन तृण जन आ तन धन तन धन तृण जन तन धन तन धन तृण आ तन धन तृण जन तन धन तृण जन
वैष्णवत्वाची सिद्धी करणार केवळ प्रेम आहे. भगवान विष्णू संबंधी नितांत प्रेम असणं याच्यातच वैष्णवाची सिद्धी होते. तद्व्यतिरिक्त नाही अनेक प्रमाण, कशानही सिद्धी होत नाही. तुम्ही काही पुढं आणलं तरी वैष्णवत्व सिद्ध होणार नाही.
मग स्वतःच शरीर सुद्धा जर त्या शरीरावर आपलं प्रेम असेल तरी तो वैष्णव सिद्ध होणार नाही. आणि शरीरानं तो क्रियात्मक भक्ती करत असेल आणि त्या त्याचं प्रेम जर भगवंतावर नसेल तर त्या क्रियात्मक भक्तीने सुद्धा तो वैष्णव सिद्ध होत नाही. बाकी काही तुम्ही आणा, वैष्णवत्व सिद्ध होणार नाही. वैष्णवत्व सिद्ध होण्याकरता एकच त्या भगवान विष्णूवर आपलं सर्वस्वी प्रेम असणं हेच वैष्णवत्वाचं लक्षण आहे. बाकी खऱ्या वैष्णवाला हे बाकी सर्व गवतासारखं वाटतं. बेटा बेटा बेटा,
विठ्ठल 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 विठ्ठल
समजा तुम्ही एखाद्या गवताच्या रानू रानातून चालले आहात. आता गवताच्या रानातून चालणारा त्याच्या पायाखाली गवत असत, पण त्या गवताकडे तो पाहतो का? त्याची कदर करतो का? त्याला किंमत देतो का? सरळ त्या गवताला पायाखाली तुडवीत जातो. त्याप्रमाणे एक भगवान विष्णूच्या शिवाय बाकीचे गवतासारखे वाटले पाहिजे. बिडाला बिडाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
त्यांना महत्व नाही. आणि दुसरे मज नाही आता.
आणि दुसरे मज नाही आता, आणि दुसरे मज नाही आता. नेविलिया चित्तापासोनिया, नेविलिया चित्तापासोनिया.
एकदा हे चित्त भगवंताला समर्पित केलं, मग त्या भगवंतावर सर्वशी प्रेम करायला हवं. आता दुसरे अनेक नाही. ज्या माऊलीनं एकदा ज्याची माळ घातलेली आहे अथवा ज्याला माळ घातलेली आहे, याचा अर्थ ज्याचा स्वीकार केलेला आहे, बस आता दुसरा नाही. एकदा त्याचा स्वीकार केला ना मग तोच. तसाच आहे आपला उपास्य म्हणून एकदा भगवान पांडुरंगाचा स्वीकार केला ना मग दुसरा नाही. वारकरी सुद्धा साईबाबाच्या वारीला जात होतो. विठाला विठाला,
विठ्ठल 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 विठ्ठल
माझं जाऊ नये असं मत नाही, पण वारकरी ना अन्य जातील, पण वारकऱ्यानं फक्त पांडुरंगाचीच वारी करावी, कारण हा त्याचा धर्म आहे. आपल्या धर्माला सोडून म्हणजे निजधर्माचा त्याग करून अन्याचा धर्माचा स्वीकार करणं हा अधर्म आहे. विठाला विठाला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
गळ्यात माळ आणि फुटूक वेगळ्याचा छातीवर, अरे हा कुठला वारकरी? असे बरेच प्रकार पाहायला मिळतात. आता हे आळंदीतलं कीर्तन असल्यामुळे जास्त मी बोलत नाही. विठाला विठाला विठाला. काया वाचा म्हणे झाला विष्णुदास. बस, सर्वस्वानं पांडुरंगाचा भक्त झाला का त्याचाच राहिला पाहिजे. नंतर अन्याची भक्ती, अन्याची उपासना, ती उपासना काय करणार? ही व्यभिचारी भक्ती मानली जाते. आणि भक्ती ही अव्यभिचारिणी, भक्ती ही अव्यभिचारिणी आहे. याचा अर्थ भक्तीत व्यभिचार चालत नाही.
विठ्ठल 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 विठ्ठल
mauli म्हणता ऐसा सतत जो भजन करी उगान राहे क्षणभरी अवघेन गावद्वारी आहे व जैशी. काही त्याच्या भजनाला किंमत नाही. हा, एक स्त्री अशी आहे की सारखी सेवा करते, पण कोणाची? जो येईल त्याची.
म्हणजे याचा अर्थ तिचं सेव्य एकच नाही, जो येईल त्याची सेवा करते. मग ही स्त्री सर्वांची सेवा करते म्हणून वंद्य होते का निंद्य? काय होते? निंद्य. याचा अर्थच असा आहे, भक्तीच्या ठिकाणी अनन्यता असली पाहिजे. निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म,
निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म.
निर्धार हे वर्ण चुकू नये.
निर्धार हे वर्ण चुकू नये, निर्धार हे वर्ण.
निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म, भावाला निष्ठा असली पाहिजे. याचा अर्थ भाव इतस्तता कुठे जाता महत्वाचं कामा नाही, तो एक स्थानीभूत असला पाहिजे. म्हणजे त्याचं एकच केंद्र असलं पाहिजे आणि ते केंद्र म्हणजे विष्णूचा भक्त व्हायचं ना, मग भगवान विष्णू हेच केंद्र. बस. बाकी ठिकाणी तुमचा भाव, तुमचं प्रेम जर भटकत राहील तर त्या भक्तीला काही प्राधान्य नाही आणि ती निंद्य ठरेल आणि त्यानं तो वैष्णव तर सिद्ध होणार नाही, पण तो नरकाला जाईल बाबा. ध्यान ठेवा, ओंगळ भजन काहीच कामाचं नाही. भजन ते ओंगळवाणे नरका जाणे चुकेना. आणि म्हणून बाकीच्याला तिथं किंमत नाही. केवळ वैश विष्णूच्या भक्तांना विष्णूवरच प्रेम करावं आणि बाकीचं काही जरी असेल तर त्याला दूर सारावं. नाही अनेक प्रमाण. तन धन तृण जन, तन तृण, धन तृण आणि जन तृण सगळे गवतासारखे धरावे. विढल विढल विढल.
विठ्ठल.
आणि असा निष्ठावंत जो भक्त असतो मग तो भक्त वैष्णव संप्रदायाचे जे नियम आहेत ते सुद्धा कटाक्षानं पालन करतो. ज्याचे याप्रमाणे भगवान विष्णू प्रेम नसेल तो वैष्णव संप्रदायाचे नियम तरी कटाक्षाने कसं पाळले तरी.
संप्रदायाच्या नियमांना जे काळं फासतं याचा अर्थच असा आहे का त्याचं त्या संप्रदायावर प्रेम नाही किंवा त्या भगवान विष्णू सुद्धा प्रेम नाही. प्रेमाचं जर एक केंद्र असेल तर वैष्णव संप्रदायाचे नियम तो कसे पालन करतो अभंगाच्या तिसऱ्या कडव्यात.
पडता जड भारी नेमान तळे निधारी, नेमान तळे निधारी, नेमान तळे निधारी.
पडता जड भारी नियमा नटळे निर्धारी, निर्धारी नियमा नटळे याचा अर्थ असा आहे का तो निर्धारी असायला पाहिजे. निश्चय त्याचा पक्का पाहिजे. निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. आणि निश्चय कोणाचा राहतो? ज्याचं परमात्म्या विष्णूच्या ठिकाणी नितांत प्रेम आहे त्याचं, बाकी नाही. प्रेम हेच निष्ठेला कमी करतो आणि प्रेम हेच निष्ठा वाढवतं. विठाला विठाला विठाला.
विठाला विठ्ठल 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 विठ्ठल
आणि म्हणून प्रेमाला फार मोठं प्राधान्य आहे आणि तो भगवान विष्णूवर प्रेम असल्यामुळं वैष्णवांचे जे जे काही नियम असतील ते सर्व अति प्रेमानं आदरानं धारण करतो आणि प्रेमानं आदरानं पालन करतो. याचा अर्थ असा आहे की त्याच्या बाबतीत ढिल्ला राहत नाही, ढिल्लेपणा येऊ देत नाही. काही वेळेला माणसं म्हणतात असं अशाने का देव भेटतो काय, देव भेटतो काय? आणि तुम्ही तसं राहता यानं देव भेटतो काय? भेटायला भेटायला भेटायला
विठ्ठल
कोणते युक्तिवाद काढल्यानंतर त्याला महत्व आहे. आणि शास्त्रामध्ये युक्तीला तेवढं प्राधान्य नाही, तर्काला प्राधान्य नाही, प्राधान्य आहे प्रेमाला. विठ्ठल विठ्ठल
विठाला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
म्हणून तार्किकाचा टाका संघ कुठे आणि तर्क चालवायचे. आम्ही जुनी मंडळी मामाच्या बरोबरीचे सगळे मामा साहेबांचा शर्ट घालतो. हे दांडेकर शर्ट याचं नाव आहे. आता राहिलं का ते? याचा अर्थ मामाला मानतात का हे? यांची मामांच्या ठिकाणी श्रद्धा आहे का? हा प्रश्न निर्माण होतो. मामा सारखा पेहराव सुद्धा करूशी वाटत नाही, केला जात नाही. या संप्रदायाचे जे जे नियम बांधलेले आहेत आणि या नियमानं संप्रदाय सुद्धा बांधलेला आहे, व असे जे नियम आहेत ते नियम धारण करण्याला तुम्हाला का कंटाळा? विठाला विठाला विठाला.
विठाला विठ्ठल विठ्ठल
याचा अर्थ त्याची कमजोरता हे त्या ठिकाणी सिद्ध होते. जो निष्ठावंत आहे तो कधीच नियमाला टळत नाही. नियमा नटळे निर्धारी, बस नियम धारण करतो. आता सगळंच उकरू लागलो तर तुम्ही म्हणाल बुवा हेच काम करतात, आमच्यामध्ये आलं का असंच काही करतात. आणि म्हणून मी सुद्धा यांना म्हणत होतो मला कीर्तन देऊ नका, कारण कीर्तन श्रवण करण्याकरता सुद्धा श्रद्धा पाहिजे, प्रेम पाहिजे. आता ज्या बुवावर श्रद्धा नाही, प्रेम नाही, त्याचं कीर्तन कसं ठेवायचं? विठाला विठाला विठाला.
विठाला विठ्ठल विठ्ठल
आणि श्रद्धा प्रेम असेल तर त्याचं वाक्य विनाकारण जाणार नाही, त्या वाक्याचा निदान नितांत आदर होईल, स्वीकार होईल. आणि जिथं स्वीकारला जात नाही, आदर आदरात ते ग्रहण केलं जात नाही, मग सांगण्याचा तरी काय उपयोग? विठाला विठाला.
विठाला
नियमाला टळणं हे अति घातक आहे, बाधक आहे. आणि या करता भगवान विष्णूचा जो भक्त आहे तो नेमा नटळे निर्धारी, तो नेम कधी जाऊ देत नाही, सर्व नियमांचं यथायोग्य पालन करतो. जशी आचारसंहिता धारण करायला पाहिजे त्याप्रमाणे तो आचारसंहिता धारण करतो. आणि आचारो परम धर्म, हा आचार हा मोठा प्रभावी धर्म आहे आणि माणसं त्यालाच काळ फासतात तर बाकीच्याला काय उपयोग आहे? विठाला विठाला.
उठाला.
आणि म्हणून खऱ्या वैष्णवांचं लक्षण आहे नियमा नटळी निर्धारी. आणि असा जो भगवंतावर म्हणजे भगवान विष्णूवर भक प्रेम करत असेल, निष्ठा असेल, भावना असेल, नितांत त्याचा भक्त झाला असेल, त्याच्याशिवाय त्याला दुसरा आवड्याचा विषय कोणता नसतो. आणि असा जो भक्त आहे मग तो भक्त अमक्याच जातीत जन्माला आला पाहिजे आणि अमक्याच वर्णाचा असला पाहिजे असं काही नाही. कोणती त्याची जाती असो भगवान त्याचा आदर करतो. हे अभंगाच्या शेवटच्या कडव्यात
तुका म्हणे याती होका तयाची भलती, होका तयाची भलती, होका तयाची भलती.
तुका म्हणे याती होका तयाची भलती, होका तयाची भलती, होका तयाची भलती.
तुका म्हणे याती होका तयाची भलती, कोणती त्याची जात असे ना, कोणताही वर्ण असे ना, कुठे जन्माला आला असे ना, त्याला महत्व नाही. केवळ त्याच्या भक्तीला महत्व आहे. शबरी ही भिल्लीने होती, पण रामाच्या ठिकाणी नितांत प्रेम होत.
प्रेमाला फार मोठं प्राधान्य आहे. व्याधस्याचरणम ध्रुवस्य च वयो विद्या गजेंद्रस्य का का जात्री विदुरस्य यादव पते रुग्रस्य किम पौरुषम कुब्जा या कमनीय रूपमधिकम किं तत् सुदाम्नो धनम भक्त्या तुष्यति केवलहि न ति गुणा भक्तिप्रियो माधव. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला
आम्ही भावाचे पाहुणे भलतया, गिरधर लाल तो भाव का भोगा, प्रेम थोर प्रेमाचा भुकेला हाच दुष्काळ तयाला. आणि म्हणून असं जे प्रेम असेल तर मग भगवान सर्वांचा आहे, तिथं काहीच नाही. यातायाती धर्म नाही विष्णू
नाही विष्णुदासा निर्णय वेदशास्त्री, निर्णय तो ऐसा वेदशास्त्री.
निर्णय.
यातायाती धर्म नाही विष्णुदासा, निर्णय ऐसा वेदशास्त्री, निर्णय ऐसा वेदशास्त्री.
विष्णुदासा करता याता याती हा धर्म नाही. या संबंधी वेद आणि शास्त्रानं निर्वाळा दिलेला आहे. आणि म्हणून जिथं वेद शास्त्र या प्रकारे वदतंय तिथं आपले तर्क कशा करता, आपल्या तर्काला काय प्राधान्य, काय महती? शेवटचं प्रमाण आहे वेद उपनिषद, आणि त्यांनी जर निर्वाळा दिला असेल तर बाकी सगळी प्रमाण लंगडी होतात. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला विठ्ठल
म्हणून तिथं याता आहे तिचा काही संबंध नाही. उंच नीच काही नेणे भगवंत तिष्ठे भाव भक्ती देखून या. आणि असं जर असेल तर मग भगवान पुढं बघा जरा, सगळा अभंग अनेक जातीच्या भक्तांची भगवंतानं कामं केली हे सांगतोय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला विठ्ठल.
आणि एवढ्यावर मला एवढं सांगायचं आहे, की आपल्या सर्व वैष्णव जनांची आपल्या उपास्य पांडुरंगाच्या ठिकाणी नितांत भक्ती असावी आणि त्या भक्तीनं आपण भगवंताची काया वाचा म्हणून सेवा करावी आणि या सेवेनं तो परमात्मा प्रसन्न हो आणि तुम्हा भक्तजनांचं सर्वस्वी कल्याण करो, हीच जोग महाराजांच्या चरणी आणि त्याचप्रमाणे पांडुरंगाच्या ठिकाणी आणि विनंती भागतो आणि या ठिकाणी सेवा संपवतो. ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली,
हरी हरी
जय जय ज्ञानेश्वर माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली,
जय जय ज्ञानेश्वर माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली.